एका बाईन असं काही कृत्य केल्यान ज्यामुळे तिचं घर तर उद्ध्वस्तच झालं, पण त्यासोबत तिचो जीव गेलो, कारण तिने काळी विद्या अवगत केल्या नव्हती आणि एका पिशाच्चाक तिने आपल्या हाताखाली ठेवल्या नव्हता. पण एक दिवशी ता पलाटला आणि जो काय प्रकार घडलो तो बघून तुमच्या अंगार काटो इल्याशिवाय रवाचो नाय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. काळ्या विद्येचो काय प्रभाव पडाक शकता आणि ता पुढे जाऊन किती महागात पडता ह्या सगळ्याचो अनुभव तुमकां ही गोष्ट ऐकल्यावर येणारच असा. पण त्याआधी आपलें एक अजून चॅनल आसा बोकोबा, ज्यावर सुद्धा मी असेच भूतांच्या गोष्टी सांगतोय. ते जर तुम्ही ऐकत नसाल तर ते गोष्टीसुद्धा नक्की ऐका आणि ही दोनवली चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार. ह्यो प्रकार आमच्याच गावात एकदा घडलो होतो. साधारण सहा सात वर्ष एका उलटान गेली. आमच्या गावात एक कुटुंब राहत होता, ज्यात नवरा बायको आणि एक त्यांची लहान मुलगी होती. पण त्या कुटुंब मात्र आनंदी नसायचा, कारण जो नवरो होतो तो रोज रात्री दारू पिऊन यायचो, ज्यामुळे घरात मोठी भांडणं व्हायची. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर अशी खंयची रात्रच नाही ज्या रात्री त्यांची भांडणं होऊक नाय. संपूर्ण गावसुद्धा कंटाळान जायचा. पण दुसऱ्याच्या संसारात कशाक कोण लक्ष देता, ज्यामुळे लोक दुर्लक्ष करायचे. पण त्या घरात असा काहीसा घडला ज्याचो विचार गाववाल्यांनी कधीच करूक नाही होतो. रोज भांडणं तर व्हायची, पण त्या भांडणाक कंटाळान ती बाई होती तिने एक काय तो वेगळोच प्रकार केल्यान. ती एका ठिकाणी जावन काळी विद्या शिकाक लागली आणि बघता बघता तिने ती विद्या अवगत केल्यान आणि थंयसून त्या chetuk घराकडे घेवन येयली. chetuk म्हणजेच एक पिशाच्च जा तिने आपल्या घराक आणल्या नव्हता आणि त्याच्याकडसून ती आता काय काय करून घेणार होती हेचो कांयच अत्तो पत्तो नाही होतो. chetuk घरात इल्यापासून घराचं वातावरण एकदम बदलानच गेला होता.
ती घरात कधीच पूजा करायची नाही. नवरो तर दिवसभर बाहेरच असायचो आणि रात्री तो दारू पिऊन यायचो, ज्यामुळे त्याचो काय घराकडे लक्ष नाही. तिची एक लहान पोरगी होती, पण ती बाई आपल्या पोरीकडे लक्ष नाही द्यायची. आता त्यामागचं कारण तुमका पुढे गेल्यावर समजातच. पण असो काहीसो प्रकार हळूहळू त्यांच्या घरात घडाक लागलो. बघता बघता त्या बाईन नवऱ्याची बोलतीच एकदम बंद करून टाकल्यान. एक दिवशी तिचो नवरो दारू पिऊन घराकडे इलो आणि त्यानंतर त्याच्यासोबत काय झालं काय माहिती, त्याची वाचाच निघान गेली. म्हणजे रोज रात्री येऊन तो धुडगूस घालायचो, मोठमोठ्यान रेकायचो. पण त्या दिवशी तो घराकडे इलो आणि त्याचा बोलणाच बंद झाला आणि तेव्हापासून त्याच्या तोंडासून एकव शब्द काय बाहेर पडायचो नाही, ज्यामुळे तो प्रचंड घाबरलो. गावकरी विचारात पडले की एका झाला काय, याची वाचा कशी काय गेली. पण ह्यो सगळो प्रकार त्या बाईन chetuk वापरून केलेलो होतो. तिने ते पिशाच्या कडसून ह्याची वाचाच काढून घेतल्यान, ज्यामुळे तो पूर्ण मुकोच झालो. आणि ह्या सगळ्या प्रकारान तो अजूनच संतापलो आणि नेहमीपेक्षा जास्तीची दारू तो पिऊन येऊक लागलो. आणि दारू जास्त चढल्यामुळे तो दारूच्या नशेत बोलक जरी येत नसला तरी दांडो घेऊन आपल्या बायकोक मारूक लागलो. तर हा सगळा बघून बायको अजूनच संतापली. आता ह्याचं काहीतरी करूचाच लागतलं असं तिने ठरवल्यान. आणि त्या दरम्यान जा chetuk होता तिने अशा गोष्टीची मागणी केल्यान जी गोष्ट कायव करून त्या बाईक आता देवची होती. आणि ती गोष्ट होती बळी. त्या पिशाच्या आता बळी हवं होतं. आणि एक दिवशी रात्री तिचो नवरो जेव्हा दारू पिऊन येत होतो तेवढ्यात त्याचो वाटेत अपघात झालो. तेका भरधाव वेगान येणाऱ्या ट्रकान उडवल्यान आणि तो जागीच ठार झालो. सगळ्यांका वाटला की दारूच्या नशेत तो ट्रकाच्या आडवो गेलो, पण खरो प्रकार काय तो वेगळोच होतो. ह्या पिशाच्यान बळी घेतल्यान होतो आणि ह्याची गाववाल्यांका कोणाकच कल्पना नाय. नवरो आता गेल्यामुळे ती बाई एकदम मोकळी झाली. तिका आता कसलोच त्रास नाही होतो. आणि बघता बघता अचानक हिच्याकडे पैसो अडको येऊक लागलो. गावकरी सुद्धा विचारात पडले की हिचो नवरो तर गेलो, ही बाई खंय कामाक तर जायत नाय, मग हिच्याकडे पैसो येता खंयसून ना. पण तिने त्या chetuk वापरून आपल्याकडे भरभराट करून घेतल्यान आणि बघता बघता तिचं राहणीमानच बदलान गेला. तिने आपल्या घराची डागडुजी करून एकदम नवीन घर केल्यान आणि आतला सामान एक एक करून ती घेऊक लागली. नवीन बेड, कपाट, टी व्ही, वॉशिंग मशीन असा बराचसा सामान तिची ऐपत नसताना सुद्धा ती घेत होती. आणि ह्या सगळा बघून गावकरी मात्र चांगलेच हादरान गेले. ह्यो काय प्रकार हा कोणाकच समजत नाही होता. आणि तेव्हा काय कोणाक कल्पना नाही होती की ही chetuk वगैरे करीत असत. पण नंतर नंतर ह्या सगळा प्रमाण वाढाकत लागला आणि एक दिवशी असो काय प्रकार घडलो ज्यामुळे त्या गावच हादरून गेला. शेवटी म्हटलं जातं की ही काळी विद्या chetuk ह्या काही काळापर्यंतच असता आणि जर तिची चांगली देखभाल केली नाही तर त्या आपल्याच अंगावर उलाटता. तसंच काहीसो प्रकार त्या बाईसोबत घडलो. त्या बाईकडे सगळा होता, पण त्या पिशाच्यान असा काहीसा मागितल्यान जा ती बाई देऊक शकली नाही, ज्यामुळे त्या पिशाच्यान त्या बाईक त्रास देऊक सुरुवात केल्यान. बघता बघता ती बाई एकदम वेड्यासारखीच वागाक लागली. एकटीच गावात फिरायची, कसले कसले मंत्र पुटपुटायची आणि अचानकच ती परिस्थिती बघून गाववाले घाबरले. नंतर नंतर ती इतकी येडी झाली की ती अक्षरशः निवस्त्र गावात फिराक लागली, ज्यामुळे गावकऱ्यांनी ह्याच्यावर काहीतरी उपाय करूचं ठरवल्याने, कारण ह्या बाईक असाच जर सोडला तरी बाई हाताक गावाची नाही. पण जोपर्यंत गाववाले काय करतात त्याच आधी एक दिवशी रात्री त्या बाईन आपल्या राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केल्यान. तेव्हा तिची पोरगी एकोणीस वर्षांची होती. आवस आणि बापूस दोघवले त्या पोरीचे निघान गेले. ती आता एकटीच रवली होती. सगळ्यांका आता प्रश्न पडलो होतो की ती मुलगी आता रवतली कशी, तिका आधार कोण देतला, कारण कोण नातेवाईक सुद्धा तिचे नाय होते. पण गावकरी तिचो काय विचार करतात त्याच आधी तेंका जा काय बघूक मिळाला ता बघून त्यांच्या घराच्या जवळपास येवची कोणची हिंमतच झाली नाही. जसा कृत्य तिची आई करत होती अगदी तसाच काहीसा कृत्य आता ती मुलगी करूक लागलेली. तिने तसेच मोकळे केस सोडल्यान आणि आवशीसारखी ती गावभर खुळ्यासारखी फिराक लागली. ह्या आधी तर ती एकदम चांगली होती, मग अचानक हिका झाला काय? आधी आवस खुळावली आणि मग ही पोरगी. तेव्हा मात्र गावकऱ्यांका थोडं संशय इलो, म्हणून ते एक दिवशी तिच्या घराकडे गेले. घराकडे जाऊन बघतात तर तेंका थंय जा काय दृश्य दिसला ता बघून ते पूर्णपणे हादरूनच गेले. त्यांच्या घरात वेगवेगळ्या प्रकारची काळी विद्या करून ठेवलेली होती. ता सगळा बघता क्षणी तेंका कळाला की ह्यो सगळो काळ्या विद्येचोच परिणाम असा. ह्या बाईन chetuk घरात आणले ना आणि त्यांनीच आता संपूर्ण घराक गिळाक घेतल्यान, ज्यामुळे गावकरी आता ह्याच्यावर कायच करूक शकत नाही होते. पण ती जी बाई होती जिने ह्या सगळा chetuk घरात आणलेल्यान, ती बाई त्या मुलीची सावत्र आई होती, ज्यामुळे तिने मरता मरता असा काही कृत्य केल्यान ज्या कृत्य खंयची आई करूकच शकत नाही होती. तिने गळफास लावून घेवच्या आधी असे काही मंत्र म्हटल्यान ज्या मंत्राद्वारे तिचो आत्मो आणि त्या पिशाच्याचो आत्मो हे दोघवले त्या मुलीच्या अंगात जातील. पिशाच्याक सुद्धा ह्याच वया होता. नवीन शरीर म्हणजे पिशाच्यासाठी चांगली संधी.
ज्यामुळे जशी ती बाई मेली तसं तिचो आत्मो आणि त्या पिशाच्याचो आत्मो त्या एकोणीस वर्षाच्या मुलीच्या अंगात शिरलो. त्या बाईक वाटला होता की माझ्यानंतर मी माझ्या मुलीचं शरीर वापरून मी माझं जीवन जगवीन, पण तसा काय झाला नाही, कारण तिच्यासोबत त्या पिशाच्चसुद्धा होता, ज्यामुळे त्याच्यासमोर त्या बाईचा कायच चलाक नाही. उलटो तो पिशाच्च त्या मुलीचो वापर करूक लागलो. तिने त्या मुलीच्या शरीराचो खूप गैरवापर केल्यान, तिका खूप त्रास दिल्यान, तिचो खूप तो छळ करूक लागलो. लोकां म्हणायची की ती पोरगी एखादो पुरुष असल्यासारखीच वागत होती. ती पोरगी वाटायचीच नाही, कारण संपूर्ण त्या पिशाच्यान तिच्या शरीराचो ताबो घेतल्यान होतो. आणि बघता बघता त्यांनी त्या बाईच्या आत्म्याक सुद्धा तिच्या अंगासून काढून टाकल्यान आणि पूर्णपणे त्या मुलीचो ताबो घेतल्यान, ज्यामुळे त्या बाईचो आत्मो मात्र थंयसून निघान गेलो. तिने जा काय केल्या नव्हता ता आता उलटा तिच्या अंगलट इलेला. सोन्यासारखी पोर तिने पिशाच्याच्या हातात दिल्यान, ज्यामुळे तो रोज रात्री त्या मुलीक खूप त्रास द्यायचो, तिच्या शरीराचो वापर करायचो. आणि बघता बघता त्या पिशाच्यान त्या पोरीचे हाल हाल केल्यान आणि जेव्हा त्याचं मन भरला तेव्हा मात्र त्यांनी त्या पोरीक संपवून टाकल्यान. इतका भयंकर त्या chetuk होता. आणि त्यानंतर त्या चेटकाचा काय झाला काय माहिती, पण यांचं संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झाला. त्यानंतर मागे कोणच उराक नाही, ज्यामुळे कदाचित ता जा काय होता ता निघान गेला. पण ह्यो सगळो प्रकार गाववाल्यांनी मात्र अनुभवल्याने तेव्हापासून गावकरी त्या घराच्या आसपास जाऊक सुद्धा घाबराक लागले. ता घर पूर्णपणे ओसाड टाकल्याने, कारण जर थंय कोण गेला आणि त्या chetuk बिटूक लागला तर, ज्यामुळे थंय कोणची जावची हिंमतच व्हायची नाही. ता घर अजून तसाच ओसाड असा, पूर्णपणे मोडकळीस इलेला. पण त्या घरात अजून तशीच भीती आ जी त्यावेळी होती. पण ह्यो प्रकार मात्र इतको भयंकर होतो की त्या गावातली लोकं ह्या कधीच विसराक शकत नाही. एक chetuk इतक्या महागात पडाक शकता हेचो कोणी विचार देखील करूक नाही होतो. पण त्या बाईन आपल्या रागापायी जो काय प्रकार आपल्या घरात आणल्यान, ज्यामुळे तिचो तर जीव गेलोच, पण त्यासोबत तिचं संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झाला आणि सोन्यासारखी पोरसुद्धा तिच्या हातासून गेली. म्हणून हे सगळे काळे विद्या, karni, bayangi ह्या सगळ्या प्रकारापासून लांबच रवलेला बरा असता, कारण हे सगळे प्रकार खूप वाईट आणि तितकेच भयंकर असतात. तेका सांभाळणं साध्या सुध्या माणसाचं काम नाही. ह्या सगळा केला तर आपल्या चांगलं ठेवूक शकता, असो काहीसो संदेश देणारो आपलो आजचो ह्यो अनुभव होतो. मंड.
आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी या व्हिडिओक लाईक करा आणि कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.